नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. स्टार प्रवाह वाहिनीच्या चाहत्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर नुकतंच समृद्धी केरकरची मुख्य भूमिका असलेली हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या पाठोपाठ अवघ्या 15 दिवसात वाहिनीने आणखीन एका नव्या मालिकेची प्रोमो शेअर केलेला आहे. या नव्या सिरियलमध्ये प्रेक्षकांना एक अनोखी कहाणी पाहायला मिळणार आहे. यात प्रमुख भूमिकेत कोणकोणते कलाकार झळकणार आहेत हे पाहूया. त्यासाठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्टार प्रवाह वाहिनीवरील लवकरच सुरू होणाऱ्या नव्या मालिकेचे नाव Lapandav आहे. या नव्या मालिकेच्या प्रोमोमध्ये दोन जुने चेहरे पुन्हा एकदा प्रेक्षकांसमोर आलेले आहेत. त्यापैकी पहिली अभिनेत्री म्हणजेच रुपाली भोसले आहे. आई कुठे काय करते या मालिकेमुळे अभिनेत्री घराघरात लोकप्रिय झाली आहे. तिने यामध्ये साकारलेली संजना ही खलनायिकेची भूमिका सर्वांच्या पसंतीस उतरली आहे. आता रुपाली या नव्या मालिकेतून पुन्हा एकदा ग्लॅमरस अंदाजात सर्वांचं मनोरंजन करणार आहे. याशिवाय ठिपक्याची रांगोळी या मालिकेमुळे सर्वत्र लोकप्रिय झालेला अभिनेता चेतन वडनेरकर हे Lapandav मध्ये मुख्य नायिकेची भूमिका साकारणार आहे. रुपाली आणि चेतन यांना स्टार प्रवाहाचे प्रेक्षक आधीपासूनच ओळखतात. मात्र या मालिकेची हिरोईन नेमकं कोण असेल याबद्दल प्रेक्षकांच्या मनात नेहमीच उत्सुकता आहे. अखेर प्रोमोमध्ये मुख्य नायिका कोण आहे याचा उलगडा झालेला आहे. Lapandav या नव्या मालिकेत प्रमुख भूमिका लोकप्रिय अभिनेत्री कृतिका देव साकारणार आहे. कृतिका ही अभिनेता अभिषेक देशमुखची पत्नी आहे. आई कुठे काय करते या मालिकेत अभिषेकचे यश हे पात्र साकारत आहे. तर मित्रांनो, Lapandav ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.